आपला विजय झालाय, पहिली काय प्रतिक्रिया?
आज नांदेड जिल्ह्याच्या जनतेने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पारड्यात भरभरून मतं दिली आणि त्यामुळं माझा या ठिकाणी विजय झाला. मी नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांना माझ्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता ज्यांच्या नावाने हा जिल्हा ओळखला जातो, त्यांनी भाजपात प्रवेश केला, त्याचा काहीच फरक पडला नाही. का गणित झालं असेल? मतदारांनी का नाकारलं बीजेपीला?
अशोक चव्हाण हे काँग पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आहेत. आम्ही दहा वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलं आमदार म्हणून, पण अचानक त्यांनी काय निर्णय घेतला, त्यांच्यावर कुठला दबाव आला, ते बी जे पीमध्ये गेले. पण हे लोकांना सहन झालं नाही, कारण ज्या लोकांनी त्यांच्याकरता मारामाऱ्या केल्या, केसेस नोंदवले त्यांच्यावर, एवढं प्रेम देत असताना त्यांनी न सांगता त्यांनी आपला हा निर्णय घेतला, त्याच्यामुळं जनतेमध्ये असंतोष आहे.
मुस्लिम
अशोक चव्हाण अशोक चव्हाणांमुळे तुमचा विजय झाला.
आता मला तसं म्हणावं लागेल, अशोक चव्हाण गेले नसते तर मला उमेदवारी मिळाली नसती.
आणि तुम्ही
अशोक चव्हाण गेल्यामुळे मला उमेदवारी मिळाली.
अवाम का जो है गुस्सा गुस्सा जो था,
अशोक चव्हाण जाणं, भाजपात जाणं तुमच्यासाठी चांगलंच झालं.
मा अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यामुळे मी आज खासदार झालो.
नाही, त्यांचा जनतेचा राग होता का त्यांनी गेल्यानंतर त्याचा तुम्हाला काही फायदा झाला असं वाटतं?
जनतेचा राग होता बिलकुल. जन जन नाही नाही जनतेने राग काढला त्यांनी बी जे पीमध्ये गेल्यामुळं. तुम्ही आज भोकरमध्ये मतदारसंघामध्ये बघा, त्यांना विधानसभेला ऐंशी पंच्याऐंशी हजाराची लीड होती. आज भोकर मतदारसंघामध्ये साधा साधारणतः दोन तीन हजारची लीड, दोन तीनशेची लीड बी जे पीला आहे.
नाही, दोन तीनशे.
म्हणजे लोकांना अमान्य होतं ते.
ही निवडणूक कशी झाली? निवडणूक ही कशी झाली?
निवडणूक तर चांगल्या वातावरणामध्ये खेळी मिळते.
तर भाजपने ताकद खूप लावली होती,
भाजप आता लावतात, देशात राज्यात त्यांची ताकद आहे, पण जनतेनं ऐकलं नाही ना. शेवटी जनता ही सर्वश्रेष्ठ आहे.
जनतेने हातात घेतली.
जनतेनं हातात घेतली निवडणूक आणि जनता जे ठरवेल ते
बरं,
जनशक्तीचा विजय असं म्हणायचं आपल्याला, जनशक्तीचा पराभव झाला.
ब जनशक्तीचा विजय, पराभव झाला बिलकुल.
मराठा मराठा आंदोलनाचं जे फॅक्टर आहे आणि इतर कोणते फॅक्टर मानता तुमच्या विजयाचे शिल्पकार?
आज जरांगे पाटलांनी जो आंदोलन केलं, खरं म्हणजे त्याचा परिणाम या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाला म्हणून फायदा झाला. त्यांनी जाहीर केलं होतं की बी जे पी सोडून तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचे ते करा. लोकांनी मला मतदान माझ्या पारड्यात पाडलं. दुसरी गोष्ट, सन्माननीय अशोकराव चव्हाण हे बी जे पीमध्ये पलायन केले, जनतेमध्ये असंतोष होता, ती नाराजी होती. तिसरी गोष्ट, या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने कसलेही निर् निर्णय घेतले नाहीत. आज या देशामध्ये महागाई आहे, सुशिक्षित बेकारी वाढली, शेतीमालाला भाव नाही, व्यापाऱ्यांना जी एस टी द्यावी लागते. हे अनेक प्रकरण या दहा वर्षामध्ये आज जनता सोसत आहे. म्हणून जनतेने सुद्धा हे कंटाळून आज काँग्रेसच्या पाठीशी, आणि तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये कौल सर्वसाधारण काँग्रेसच्या पाठीशी उभा टाकलेला आहे.
नाना,
तर ज्या ज्या वर्गाची नाराजी आहे त्याचा फटका अनेक ठिकाणी बसलेला आहे आणि तसाच फटका नांदेडमध्ये बसलेला आहे आणि जनतेने दिलेला कौल मी अतिशय नम्रपणाने स्वीकारत.
अशोक चव्हाण भाजपमध्ये आले आणि लोक तुमच्या विरोधात गेले असं म्हटलं जाते, तर तुमचं काय विश्लेषण?
आणि असं आहे बा, ज्याचं त्याचं समीकरण वेगळं आहे. मी मागेही सांगितलं की अशोकराव भा भाजपमध्ये आल्यामुळं निश्चित भाजपला त्यांचा फायदा होईल, अधिकचा होईल असं सर्वांना वाटत होतं, परंतु त्या प्रमाणात झाला नसेल तरी नुकसान असं काही झालं असं मला वाटत नाही. कारण सगळीकडची परिस्थिती जर बघितली तर एकंदरीत महायुतीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला कौल दिसून येतो, तसाच कौल नांदेडमध्ये आहे.
का पडझड झाली मरा महाराष्ट्रामध्ये भाजपाची का पडझड झाली असं वाटतं तुम्हाला?
आता त्या गोष्टीला खरं तर रा राज्यस्तरावरचे नेते मंडळी उत्तर देऊ शकतील, कारण मी जिल्ह्यापुरता एक कार्यकर्ता आहे.
प्राथमिक.
परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये माझा सकाळपर्यंत मतमोजणी होईपर्यंत आत्मविश्वास होता की थोड्या अधिक मताने मी विजय होईल, कारण पाच वर्ष माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला मी पहिला खासदार असेल की सातत्यानं जनतेच्या संपर्कात, सातत्यानं सुखादुखामध्ये राहणारा खासदार, बोलवलं तिथं हजर असणारा खासदार म्हणून मला असं वाटतं मी वागलो. लोक मला त्याची पावती देतील असं वाटलं, परंतु ठीक आहे, लोकांची जी काही नाराजी असेल, कुठं माझं चुकलं असेल ते दुरुस्त करून घेऊ आणि पुढे सुधारण्याचा प्रयत्न निश्चितपणाने.
अशोक चव्हाणांच्या येण्यामुळे ही भाजपची सीट एक लाखांच्या मताधिक्याने विजय होईल असं अनेक भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं. मग कुठे काय चुकलं? अशोक चव्हाणांचा नाराजी लोकांमध्ये ती फॅक्टर होता किंवा अशोक चव्हाणांची जी स्वतःची यंत्रणा आहे ती भाजपासाठी लढताना कुठे दिसली नाही, कोणते फॅक्टर होते?
नाही, हे याचं उत्तर त्यांनी देऊ शकतील चांगल्या पद्धतीनं, परंतु माझं माझी मानसिकता आता एवढीच आहे की महायुतीच्या सर्व नेत्यांनी, सर्व घटक पक्षांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीत चांगलं काम केलेलं आहे, मेहनत केलेली आहे. ते काय दुर्दैवानं अपयश आलं, यश अपयश होत असते. अनेक वेळेस अनेक निवडणुका लढवल्या, अनेक वेळेस यश मिळालं, अनेक वेळेस अपयश मिळालं. यावेळेस अपयश मिळालं ते नम्रपणाने मी स्वीकारतो.
मराठा आंदोलनाचा फरक पडला का?
मराठा
फटका बसला?
हा मराठा आंदोलनाचा परिणाम आहे नाही म्हणलं तरी, कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही भूमिका होती आणि जरांगे पाटलांनी जी त्यांची बाजू मांडली त्याचा फटका निश्चितपणानं बसलेला आहे.
तुम्ही लोहा विधानसभेसाठी आता कधी काम सुरू करणार आहात?
नाही, मी लोहा विधानसभेसाठी काम करण्याचा प्रश्न नाही. लोहा विधानसभेसाठी कामाची तयारी पूर्वीपासून आहे. शेवटी पक्ष नेतृत्व जो काही निर्णय घेतो तो पक्ष नेतृत्वाला त्यांनी दिलेला निर्णय मान्य करणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे पक्ष ज्याला सांगेल त्याला तिथून विजय करण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.